नमस्कार, आज आपण आलो आहोत कोल्हापूरपासून 50 किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या राऊतवाडी धबधबा राधानगरी या ठिकाणी. या कमानीतून आत आल्यावर असा हा रस्ता लागतो. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला विविध खाद्यपदार्थांची दुकाने आहेत. विशेष करून इथे आपल्याला गरमागरम भुट्टे खायला मिळतात. इथून तुम्ही हा कोसळणारा धबधबा पाहू शकता. धबधब्याकडे जाताना आपल्याला हा पूल लागतो. या पुलावर फोटो काढण्यासाठी असलेली गर्दी तुम्ही पाहू शकता. राधानगरीतील हा धबधबा कोल्हापूर जिल्ह्यातील एक अप्रतिम निसर्ग सौंदर्य आहे. पश्चिम घाटाच्या परिसरात स्थित असलेला हा धबधबा पावसाळ्यात विशेषतः मनोहर रूपात दिसतो. घनदाट जंगलाने वेढलेला हा धबधबा पर्यटकांना शांतता व निसर्गाच्या सानिध्यात काही काळ घालवण्याची संधी देतो. राऊतवाडी धबधब्याचे पाणी उंचावरून खाली कोसळत असताना तयार होणारा आवाज व त्याच्या भोवतीचा धुवाधार जलप्रपात यांमुळे पर्यटकांना अत्यंत रोमांचक अनुभव मिळतो. ताजेतवाने करणारी हवा आणि हिरवाईमुळे इथे येणाऱ्या प्रत्येकाला एक विश्रांतीचा अनुभव मिळतो. विशेषतः निसर्गप्रेमी, ट्रेकर्स आणि फोटोग्राफी प्रेमींसाठी हे ठिकाण एक खूपच सुंदर आकर्षण आहे. हा आहे इथला निसर्गरम्य धबधबा.
इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला धबधब्याच्या खाली जाता येते. हे आहे इथल्या धबधब्याचे मनमोहक असे दृश्य. आता आपण जात आहोत परत. डोळ्यांमध्ये या गोड आठवणी साठवून आपण आपला प्रवास इथेच संपवू. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.